हॅलो, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर अ, बघूया किती जण कनेक्टेड होतील. एक वाजताचा टायमिंग असतो आपला, पण अ, नाही शक्य होतं माझ्याच्याने, काय सांगू. <laughs> आणि काल तर अ, असं झालं, बऱ्याच जणांना असं वाटतं की आपला लाईव्हचा टायमिंग फिक्स असावा, पण आता शक्य होत नाहीत काही गोष्टी. त्याला काय करायचं म्हणल्यासारखं आहे. तर अ, जसं शक्य होईल तसं मी लाईव्ह स्ट्रीम कनेक्ट करत राहीन, काही विषय नाही. चला, एक लाईक डन झालेला आहे. कोण कनेक्टेड झालेले आहेत प्लीज कमेंट करा लवकर. <laughs> श्रीराम भाऊ हॅलो, स्वागत आहे, नमस्कार. सर्वप्रथम तर अगदी मनापासून स्वागत आहे तुमचं. आणि माझं जेवण झालेलं आहे, तुमचं जेवण झालं का? जेवण झालं का ताई असं म्हणतात श्रीराम भाऊ. भाऊ माझं जेवण झालेलं आहे, मगाशीच जेवण झालं माझं, साडे दहालाच जेवण झालेलं आहे. आणि त्यानंतर मग थोडा वेळ त्रिशिका खेळत होती आणि मग अ, झोपलेली, पावणे बाराला झोपलेली ती. मग थोडेसे व्हिडिओज वगैरे क्रिएट केले आणि बघा आता लाईव्ह स्ट्रीम जी आहे ती चालू केलेली आहे. तर बघूया, बोलूया थोडा वेळ. काय होतं म्हटलं, मगाशीच चालू करणार होते लाईव्ह स्ट्रीम साडेबाराला, पण अबीर नेमका येतो ना स्कूलमधून, मग त्याला काय हवं नको ते बघावं लागतं. नाहीतर मग लाईव्ह स्ट्रीम चालू केली की मध्ये मध्ये करत राहतो. तर आता तो शांत आहे, अ, पेरू खातोय. श्रीराम काय म्हणतात, आम्ही दिवाळीच्या मुहूर्तावर नवीन गाडी खरेदी केली. ओके, ठीक आहे श्रीराम भाऊ, खूप खूप अभिनंदन. तुम्ही मागच्या लाईव्हमध्ये एकदा म्हणलात ना की अ, गाडी खरेदी करणार आहात, म्हणजे घेतलीत का गाडी? एक मिनिट, कोण आलंय? अ, थांबा एक मिनिट. साठ लोक लाख रुपये किमतीची गाडी आहे. ओके श्रीराम भाऊ, थोडंसं परत जॉईन व्हा, काय माहीत स्क्रीन ऑनच होत नाहीये.